आपण आता आहोत लालबागमध्ये. लालबागच्या गणेश गल्लीतल्या मुंबईचा राजा या गणपतीच्या इथे आपण आलेलो आहोत. यंदाच्या वर्षी इथे रामेश्वरम मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा देखावा यंदाच्या वर्षी इथे साकारण्यात आला आहे आणि मोठा पाऊस पडलेला असताना देखील भक्तांची गर्दी इथे मोठ्या प्रमाणात आहे.
मुंबईचा राजा गणेश गल्लीतला हा भव्य गणपती म्हणजे केवळ एक देखावा नाही, तर श्रद्धा, आस्था आणि भक्तीचं प्रतीक आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत इथे भक्तांची गर्दी उसळलेली दिसते. दूरदूरवरून आलेले गणेश भक्त बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहतात. गणेश गल्लीतल्या बाप्पाची सजावट दरवर्षी वेगळी आणि आकर्षक असते. यंदाही गणेश गल्लीतल्या बाप्पाचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. यंदाच्या उत्सवात पावसानेही भक्तांचा उत्साह कमी केलेला नाही. पावसाच्या सरी अंगावर घेत रेनकोट आणि छत्र्या घेऊनही भाविक तासनतास रांगेत उभे आहेत. भक्तांच्या या श्रद्धेचं दर्शन म्हणजे बाप्पाप्रती असलेला अपार विश्वास आणि निस्सीम प्रेमाचं उदाहरण आहे. पावसाचा अडथळा असो किंवा गर्दीची कोंडी, भक्तांचा उत्साह कमी होत नाहीये. गणेश गल्लीतल्या मुंबईच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे.
नाव सांगा आणि बाप्पा.
माझं सुजल सुळे, मी पुण्यावरून आलो आहे. आम्ही VITला स्टुडंट आहे आणि खूप आतुरता होती इकडचे गणपतींचे दर्शन करायची. तर लालबाग झाला, आता मुंबईचा राजा. खूप ऐकून होतं 22 फूटवाले वगैरे आणि खूप आनंद होतो हे सगळं बघून आम्हाला आता.
पहिली दिवशी आले तुम्ही?
हां.
तुमचा पहिला दिवस आहे?
हां, आता पहिला दिवस मुंबईमध्ये.
कुठून आले?
आम्ही पुण्यावरून.
किती वेळ लागला लाईनमध्ये?
इथे अर्धा पाऊण तास लागला आम्हाला. ती आरती चालू होती म्हणून थोडा वेळ लागला, नाही तर चांगलं झालं. चालेल.
देखावा कसा वाटला?
एकदम एकदम आकर्षक आहे, आकर्षक करतो आणि सगळ्यांना म्हणजे मन भरून येईल असं आहे.
हा काका, तुम्ही दर्शनासाठी आला तिकडे, एवढ्या पावसामध्ये पण रांग लावून उभे आहेत, काय वाटतं?
ठीक आहे, उत्सवाचं वातावरण आहे. पाऊस असला तरी सर्व आनंदित आहेत. गणपती एकदाच येतात ना, म्हणजे वर्षातून असं. तर एन्जॉय.
रामेश्वरम मंदिरचा देखावा इकडे साकारण्यात आलाय, कसा वाटला तुम्हाला?
छान आहे, मस्त बनवलं आहे. जर गेल्या वर्षी पण महाकालेश्वर बनवलं होतं, यावेळी वाटतं रामेश्वरम बनवलं आहे. हां, छान.
आता बाप्पाच्या दर्शनासाठी तुम्ही जाणार आहात, तर काय वाटतं?
छान वाटते, पाऊस पण येतोय, सर्व आनंदी वातावरण आहे इकडे.
बाप्पाच्या दर्शनासाठी आलाय, कसं वाटतंय?
खूप छान वाटते आम्हाला आणि खूप मजा. कुर्ल्यातून आलोय.
कुर्ल्यातून आले, एवढा पाऊस आहे, पावसात पण रांग लावताय भिजून, कसं वाटतं?
बाप्पासोबत भेटायचं आहे म्हणून आलोय आम्ही.
यावर्षी रामेश्वर मंदिराचा देखावा साकारलाय, कसा वाटला?
खूप छान दिसते.
कुठून आलात तुम्ही?
जळगाव.
देखावा कसा वाटलाय?
देखावा पण छान आहे ना.
किती वर्ष तुम्ही येते इकडे?
पहिलाच वर्ष आहे माझं.
किती वेळ लागला लाईन मध्ये?
लाईनला एक तास लागला.
छान वाटतंय बाप्पा बघायचंय. रामेश्वरम थीम कशा वाटलं?
छान वाटलं ना, छान.
मुंबईचा राजा गणेश गल्लीतला हा भव्य गणपती म्हणजे केवळ एक देखावा नाही, तर श्रद्धा, आस्था आणि भक्तीचं प्रतीक आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत इथे भक्तांची गर्दी उसळलेली दिसते. दूरदूरवरून आलेले गणेश भक्त बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहतात. गणेश गल्लीतल्या बाप्पाची सजावट दरवर्षी वेगळी आणि आकर्षक असते. यंदाही गणेश गल्लीतल्या बाप्पाचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. यंदाच्या उत्सवात पावसानेही भक्तांचा उत्साह कमी केलेला नाही. पावसाच्या सरी अंगावर घेत रेनकोट, छत्र्या घेऊनही भाविक तासनतास रांगेत उभे आहेत. भक्तांच्या ह्या श्रद्धेचं दर्शन म्हणजे बाप्पाप्रती असलेला अपार विश्वास आणि प्रेमाचं उदाहरण आहे. पावसाचा अडथळा असो किंवा गर्दीची कोंडी, भक्तांचा उत्साह कमी होत नाही. गणेश गल्लीतल्या मुंबईच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. बित्तंबातमीसाठी मी अपूर्वा घाडी, मुंबई.